उरलेल्या पिठाचं काय करायचं हे जर समजत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. उरलेल्या पिठापासून बनवा मुलांचा फेवरेट healthy pasta, तो पण घरच्या घरी, मधल्या वेळेत किंवा टिफिनसाठी एकदम परफेक्ट उपाय. चला तर मग पास्ता बनवायला सुरुवात करूया. इथे उरलेल्या चपात्यांचं कणिक घेतलेलं आहे. आपण जे चपातीचं पीठ भिजवतो ते थोडंसं लूज असतं, सैलसर असतं, तर आपल्याला ह्याला घट्ट करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि हे आपल्याला घट्टसर करून घ्यायचं आहे, कारण की पास्ता बनवण्यासाठी आपल्याला इथे घट्ट पीठ लागणार आहे. इथे बघा, आपण घट्ट असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याचे 2 किंवा 3 गोळे करून घ्यायचे. आता इथे एक गोळा घ्यायचा आणि ह्याचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे, तर मी ह्याचे 2 भाग करून घेते आणि हे आपल्याला असे छोट्या आकारामध्ये कापून घ्यायचे आहेत. इथे आपण सगळ्या पिठाचे रोल करून तुकडे करून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला पास्त्याचा आकार द्यायचा आहे. तर मी इथे काटा चमचचा वापर करते. ह्याच्यातला एक तुकडा घ्यायचा, त्याला या काटा चमचवर ठेवून वरून प्रेस करायचं आणि खालून सुद्धा प्रेस करायचं आणि मग नंतर ह्याला असा गोलाकार करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पास्ता तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही असे वेगवेगळ्या आकाराचे पास्ता बनवून घेऊ शकतात, पण हा जो आकार आहे ना तो खूप दिसायला छान दिसतो आणि मुलांना हा बघूनच आवडेल, त्याच्यामुळे मी हा आकार बनवते. आता अशाच आकाराचे आपण सगळे बनवून घेणार आहोत. इथे आपला सगळा पास्ता बनवून झालेला आहे. आता आपल्याला ह्यांना शिजवून घ्यायचं आहे. इथे मी पास्ता बनवत असतानाच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गरजेनुसार इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे, तर या पाण्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आणि तेल, आणि हा जो तयार केलेला पास्ता आहे तो ह्या पाण्यात टाकायचा आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. ह्याला आपल्याला मध्ये मध्ये असं हलवून सुद्धा घ्यायचं आहे, कारण की हे खाली आहे ना चिटकायला नकोत. हे शिजून आपल्याला जवळजवळ 7 मिनिटं झालेली आहेत. आता आपल्याला ह्याला काढून घ्यायचं आहे.
आता हे जे उरलेलं पाणी आहे ते आपल्याला फेकून नाही द्यायचं आहे, ह्याच्यामध्ये ना स्टार्च आहे, तर हेच पाणी आपल्याला पास्ता बनवण्यासाठी यूज करायचं आहे. इथे पॅन गरम झालेला आहे, ह्याच्यामध्ये तेल घ्यायचं. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये जिरं घालायचं, लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि ह्याला चांगलं परतून घ्यायचं. बारीक चिरलेला कांदा, कांदासुद्धा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे, फक्त त्याला कलर येऊ द्यायचा नाही. कांदाही आपण इथे छान असा शिजवून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. काश्मीरी लाल मिरची, हळद, धनेपूड, जिरंपूड, गरम मसाला. आता हे मसाले चांगले परतून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये टमाटर घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ. आपण पास्ता शिजवताना त्याच्यामध्ये मीठ घातलेलं होतं, तर ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढं मसाल्यासाठी आणि भाज्यांसाठी मीठ लागणार आहे तेवढंच घालायचं आहे. आता आपल्याला टमाटर सॉफ्ट होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. इथे टमाटर बघा सॉफ्ट व्हायला लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सिमला मिरची घालायची, गाजर आणि या भाज्यासुद्धा ह्याच्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. तुम्ही ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या किंवा मुलांना ज्या भाज्या आवडतात त्याही ह्याच्यात घालू शकतात. आपण जे पास्ताचं पाणी काढून ठेवलेलं होतं हे ह्याच्यामध्ये थोडंसं घालायचं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी ह्या भाज्या ज्या आहेत त्या शिजून घ्यायच्या आहेत. इथे 2 मिनिटं झालेली आहेत. इथे भाज्या आपल्याला पूर्ण शिजून घ्यायच्या नाही आहेत, तर क्रंचीपणा यावा म्हणून आपण यांना अर्ध्या शिजून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मिरपूड घालायची आहे, टमॅटो सॉस आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला हा पास्ता ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बाहेरून पास्ता आणून देण्याऐवजी मुलांना हा घरच्या घरी पास्ता बनवून द्या. हेल्दीही आहे आणि खूप टेस्टीही लागतो. आपण हे मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती एक वाफ काढून घ्यायची. ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचं. हे घ्या, इथे आपला पास्ता बनवून तयार झालेला आहे. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊया. हे मुलंच काय, मोठे सुद्धा आवडीने खातील. हा पास्ता तुम्ही मुलांना मधल्या वेळेमध्ये किंवा टिफिनसाठी झटपट असा बनवून देऊ शकतात. तर ही पास्त्याची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा.
तर कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि सबस्क्राईब बरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.